मी रावळगावचा रहिवासी. माझं नाव माधव श्रावण निकम. मी गेले 6-7.25 वर्षापासून डॉक्टरांकडे आल्यानंतर माझी पूर्णपणे व्यसनमुक्ती झालेली आहे, म्हणजे दारू बंद झालेली आहे. त्याच्या आधी माझं 32 किलो वजन झालेलं होतं दारू पिण्यामुळे. अनेक संकटं माझ्यावरती, मला दिसत नव्हतं, चालता येत नव्हतं, परिस्थिती शून्य झालेली. आणि आज रोजी मला डॉक्टरांच्या मार्गदर्शनाने, डॉक्टरांच्या उपचारांमुळे मी आज 7.25 वर्षापासून जे गेलेलं माझं वैभव होतं ते पुन्हा मिळवलं. शरीर माझं पूर्णपणे तंदुरुस्त झालं आणि त्यातल्या त्या डोळे, पाय, आजपर्यंत मला थंडी ताप कुठलाही आला नाही. आज माझं 54-55 किलो वजन झालं, आर्थिक परिस्थिती बळकट झाली. मला 3 मुले आहेत, तिघं मुले एकदम चांगल्या पद्धतीने शिक्षण करतो आहे. नवीन घर बांधलं, गाडी वगैरे, दुसरं दुकान टाकलं. म्हणून डॉक्टरांचे मी खूप खूप आभारी आहे. दीपक डॉक्टरांना असेच लोकांची व्यसनमुक्ती करत राहावी हेच माझी पूर्णपणे शुभेच्छा.